उद्धव आणि राज ठाकरे यांची युती झाल्यानंतर अवघ्या 48 तासामध्ये उद्धव ठाकरे यांचे अत्यंत निकटवर्तीय आणि विश्वासू समजल्या जाणाऱ्या अनिल परब यांनी विधान परिषदेमध्ये एकनाथ शिंदे यांच्या सरकारला जमालगोटा देण्याचा एक प्रयत्न केला. कॅबिनेट मंत्री संजय शिरसाट यांच्या संदर्भात अनिल परब यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांवर सरकारची पुरती भुंबेरी उडाली. काय आहे अनिल परब यांच्या विषयामध्ये, किती खोली आहे आणि त्यातून सरकार अडचणीत येणार की शिंदे अडचणीत येणार, आपण त्यांच्याकडून समजून घेऊया. परब साहेब, मला सांगा की ज्या पद्धतीने संजय शिरसाट हे स्वतः कॅबिनेट मंत्री असताना त्यांच्या मुलाने केलेल्या एका निविदेतल्या बोलीच्या संदर्भात बरीच चर्चा झाली आणि त्यावर आज तुम्ही प्रश्न उपस्थित केला, काय नेमका तुमचा उद्देश होता?
ज्या पद्धतीने मंत्र्यांनी दबावतंत्र वापरून एक मोक्याचा भूखंड स्वस्तात म्हणजे काडीमोल किमतीमध्ये स्वतःच्या मुलाच्या कंपनीला देण्याचा जो काय प्रयत्न केला ते प्रकरण आहे. संभाजीनगर येथील विट्स हॉटेल आहे, हे RSSचे तेथील प्रमुख यांनी फार कष्टाने बांधलेलं होतं. नंतर त्यांनी काही कारणास्तव ते एका कंपनीला विकलं. त्या कंपनीचे शेअर्स होल्डर जे होते त्यांचे बरेचसे पैसे थकलेले होते आणि म्हणून लिलावाची प्रक्रिया जी झाली, ह्या लिलावाच्या प्रक्रियेमध्ये संजय शिरसाट यांच्या मुलाच्या कंपनीने भाग घेतला. त्याचे निकष असे होते की जी कंपनी याच्यात भाग घेईल त्यांनी 3 वर्षाची तरी कमीत कमी इन्कम टॅक्स भरलेला असला पाहिजे आणि त्याचे निकष खूप होते की त्याचा टर्नओव्हर किती असायला पाहिजे, त्याची क्रेडिबिलिटी काय असायला पाहिजे. या सगळ्या नियमांना त्याला बगल दिली गेली आणि केवळ 3 टेंडर जी होती, 3 जे बोलीदार होते, हे 5 लाख कोणाचा फरक आहे, कोणाचा 10 लाख फरक आहे, म्हणजे यांनी सगळे रिंग करून हे टेंडर मिळवलं. आणि जेव्हा याच्यावरती गोंधळ, गडबड गोंधळ सुरू झाला त्यावेळेला हे टेंडर रद्द केले. आमचं म्हणणं याच्या बाबतीत असं आहे की लिलाव प्रक्रियेमध्ये ज्या प्राधिकरणाने ज्या माणसाला प्राधिकृत केलं होतं की टेंडर कोणाला द्यायचं, बोली कशी लावायची, त्याने हा सगळा केलेला खेळ आहे. त्याने हा खेळ कोणाच्या सांगण्यावर केला, तर त्यांनी हा खेळ संजय शिरसाट यांच्या सांगण्यावर केला असं आमचं मत आहे. कारण त्यांच्या मुलाला त्याचे कुठलंही क्वालिफिकेशन नसताना, म्हणजे एलिजिबिलिटी क्वालिफिकेशन पात्रता नसताना ते दिलं.
आणि म्हणून आमचा त्याच्यावर आक्षेप आहे आणि म्हणून आम्ही मागणी केली की दोन मागण्या केल्या की एक तर पहिली एक विषय त्याच्यामध्ये असा आहे की 64 कोटी रुपयाला यांनी घेतलं, त्याचे बाजार मूल्य 167 कोटी आहे. 167 कोटी बाजार मूल्य असताना 64 कोटीला हे हॉटेल दिलं गेलं. आता हे 64 कोटी रुपये देखील त्यांनी कुठून आणले? हे 64 कोटी देखील कुठून आणले? इन्कम टॅक्स मध्ये त्यांचे काय रिटर्न्स पाहिले आहेत, त्यांचं उत्पन्नाचं स्तोत्र काय? जसे आम्हाला प्रश्न विचारले गेले की तुमची उत्पन्नाची स्तोत्र दाखवा, तशी यांचे देखील उत्पन्नाची स्तोत्र विचारली गेली पाहिजे का? केंद्र सरकार यांच्या हातात आहे, ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्स सगळ्या यंत्रणा यांच्या हातात आहेत, म्हणून ह्यांना कोण विचारणार नाही. आणि फक्त गरीब जे सापडतात त्यांना रगडायचं का? आणि जे 100 काही लोकांचे जे पैसे अडकले होते त्याच्यामध्ये आम्हाला काय सांगितलं गेलं, बावनकुळेंनी काय सांगितलं की गरिबाचे पैसे परत द्यायचे म्हणून आम्ही लिलाव प्रक्रिया लावली. म्हणजे त्याची किंमत कमी करून गरिबाचे पैसे कसे देणार? आणि RSSच्या एका माणसाने फार मेहनतीने बनवलेलं हॉटेल, नंतर कदाचित ते त्यांच्याकडे नसेल, पण यांची धोरण काय आहे की मैं खाऊंगा नहीं और मैं खाने नहीं दूंगा. म्हणजे मेहनतीच्या कष्टाने बांधलेलं हॉटेल अशा पद्धतीने भ्रष्टाचाराच्या माध्यमातून कोणाच्या तरी घशात घालण्याचं काम त्यांनी केलं, त्यांना आम्ही विरोध केला. मुख्यमंत्र्यांनी याची उच्चस्तरीय चौकशी लावली.
पण आता ज्या पद्धतीत संजय शिरसाट यांना तुम्ही केंद्रित केलं किंवा लक्ष केलं, हे पाहिल्यानंतर ये अंदर की बात है, RSS Thackeray के साथ है असा एक संदेश देण्याचा प्रयत्न या तुमच्या सगळ्या प्रश्नातून आणि त्याच्यानंतर नेमलेल्या म्हणजे जी काही उच्चस्तरीय समिती आहे त्यातून जातो असं म्हणायचं आपण?
नाही, बिलकुल नाही. आम्ही केलेल्या मागण्या आम्हाला माहीत पण नव्हतं मुख्यमंत्री येणार आहेत सभागृहात. आम्ही तर मागणी, आणि मुख्यमंत्री सभागृहात पण नव्हते, आम्ही तर मागणी महसूल मंत्र्यांकडे करत होतो. आणि आम्ही असं कोणाशी सेटिंग बिटिंग करून आम्ही असे प्रश्न लावत नाही. जे आम्हाला सापडले, मग कोणाचाही असो, आमच्या विरोधातला कोणी असो, त्याच्यावरती मी आलोच कशाला सभागृहात, हेच प्रश्न विचारायला मी आलोय आणि आम्ही आमचं काम चोख बजावलं.
आता संजय शिरसाट यांच्या मुलाला पूर्णतः सगळीकडून मदत होईल अशा पद्धतीची व्यवस्था केली गेली आणि मग ऐन वेळेला त्यातून माघार घेऊन आपण त्या गावचेच नाही असा एक चित्र उभं करण्याचा प्रयत्न केला. याच्या मागे उपमुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत किंवा इतर कोणी सरकारी अधिकारी आहेत, ही जी लिलावामध्ये असलेली व्यवस्था आहे, तुमचं काय मत?
मी याच्या
संजय शिरसाटांना राजकीय आशीर्वाद आहे.
100% मुख्यमंत्रीच त्यांचे होते. ज्यांचे मुख्यमंत्री ज्यांच्या पाठीशी आहेत त्यांना भ्रष्टाचाराचं सगळं मार्ग मोकळे, कारण त्यांना माहिती आहे माझं कोण वाकडं करू शकत नाही. आता ह्यांचे फासे उलटे पडले. आता मुख्यमंत्र्यांचे
जर मुख्यमंत्री यांचे नसते तर हे हॉटेल
मिळलं गेलं असतं
असं वाटतं तुम्हाला?
पण आम्ही लढलो असतो, आम्ही नक्की लढलो असतो, कारण भ्रष्टाचार भ्रष्टाचार.
माझा शेवटचा प्रश्न, या अशा सगळ्या प्रक्रियेमध्ये उच्चस्तरीय समिती लागते, प्रत्यक्षात काही होत नाही. संजय शिरसाट या प्रकरणाबद्दल तुम्ही किती आशावादी आहात? देवेंद्र फडणवीस
उच्चस्तरीय समितीमध्ये ते जो रिपोर्ट आणतील त्या रिपोर्टचा उपयोग संजय शिरसाट याच्या पुढे मान वर देखील करू शकत नाही, कारण त्या दिवशी ते काय उलटा करण्याचा प्रयत्न करेल, या उच्च समितीचा रिपोर्ट येईल त्यांच्या विरोधात आणि ते आतच नाही.
असं वाटतं तुम्हाला?
ते मुख्यमंत्र्यांवर आहे ना. संजय शिरसाटांची हिंमत असेल तर त्यांनी आज मुख्यमंत्र्यांच्या विरोधात बोलून दाखवावं की अशी कशी मुख्यमंत्र्यांनी उच्चस्तरीय समिती लावली, मी मंत्री आहे सरकारचा, सरकारच्या एका मंत्र्याच्या विरोधात उच्च समिती चौकशी लागते याचा अर्थ तुम्ही नीट समजून घ्या. धन्यवाद.
हे आहेत अनिल परब. पावसाळी विधिमंडळ अधिवेशनाचा पहिला आठवडा पार पडलेला आहे. दुसऱ्या आठवड्याच्या पहिल्याच दिवशी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेतल्या एका प्रमुख नेत्याने संजय शिरसाट या कॅबिनेट मंत्र्याचीच विकेट घेतलेली आहे. उच्चस्तरीय समिती लागलेली आहे आणि अनिल परब यांच्या आक्रमक शैलीमध्ये मुख्यमंत्र्यांनी या संदर्भातली चौकशी तर करावीच, पण त्याच वेळेला शिरसाटांनी मुख्यमंत्र्यांच्या विरोधात बोलून दाखवावं, मुख्यमंत्र्यांनी लावलेल्या समितीचा अर्थ काय असं म्हणत अनिल परब यांनी बरेच अनुत्तरित आणि निशब्द गोष्टी आपल्यापर्यंत सोडलेल्या आहेत. या निशब्द मुद्द्यांमधले शब्द काळाच्या ओघात समोर येतील आणि त्यावेळेला खरं काय ते आपल्या लक्षात येईल. कॅमेरामन अनिकेत बरोबर मी राजेश कोचरेकर, टाईम महाराष्ट्र, विधान भवन, मुंबई.